नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच पाच मिनिटापूर्वी पात्र महिलांच्या खात्यावरती एक बटन दाबल्यानंतर महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार व Natin Gadkari यांच्या उपस्थितीत हे पैसे थेट महिलांच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत आणि पाठवलेले आहेत. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थित सुद्धा हे पैसे थेट महिलांच्या खात्यावरती आत्ताच पाठवण्यात आलेले आहे. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज भरला होता अशा पात्र महिलांच्या खात्यावरती आता या ठिकाणी तीन हजार रुपये आत्ताच जमा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.